पन्नास एक पडते. किती माणसं? मग बस होणार ना. हो, डोक्या शेपडी धरून पडणार. त्याका दुसरं घेऊ नको. हा, बेस्ट लय ते झालं तर पैसे भरपूर होतात.
आज जरा भाव पण काही
खूप आहे हो. आणि उद्या त्याच्यापेक्षा असणार. सुट्टी आहे ना तीन दिवस.
काचेची पिशवी आहे. गाभळी होती काढायची होती ना.
हो, काढू खोरी होती ती विसरलंय मी.
ते आता हे झालं.
हो,
हॅलो, एकच घेतला तो पहिला घेतला. कान्या बोलले की पन्नास एक रुपया. हो, कापते.
काकी तुम्ही अ, एक किलो कापायला कसं घेता पैसे?
तीस रुपये.
तीस रुपयाला घेता. आणि अ, खेकडे वगैरे नीट करायचे असेल?
सगळं काही असेल तीस रुपये किलो.
तीस रुपयाला घेता.
डबल एक दोन किलो असलं तर पन्नास.
मग तुम्ही दोन्ही टाईम संध्याकाळी पण असता आणि सकाळची पण असता.
सकाळ हो,
आणि काकी तुमचं नाव काय?
सकाळ संध्याकाळी पाच वाजता.
संध्याकाळी पाच वाजता असतात.
इकडे नाही, तिकडे पलीकडे.
पलीकडे.
संध्याकाळी मार्केट टाईट होईल परत.
हा, आज टाईट, आज उद्या दोन दिवस असो.
तसा रेट किती होता काल? काल परवा बुधवारी किती रेट होता?
सा
हा,
नऊशे रुपये किलो होता.
कालचा का? कमी झाला मग.
आज कमी झाला, आज भेटले ना मासे. मासे भेटले त्याच्यावर आहे.
मासे नाही भेटवले, अवघड होतं.
हा.
हे तुम्ही एका साईजमध्ये कापता, तुम्हाला माहीत झालं असेल बाबा पाच किलोची सुरमई एवढे पीस पडतात, अ, दहा किलो सुरमईला एवढे पीस पडतात त्याचे.
हा हा, माहिती असतं ना, जसं काढून सांगतं ना तेवढंच काढून देतो.
हां. अच्छा, मग हॉटेलवाले तुम्हाला बोलतात आम्हाला मोठा पीस पाहिजे तर छोटा पाहिजे.
हा, पातळ असतं त्यांच्या हॉटेलवाल्यांचं.
एकशे चाळीस दिले, एकशे पन्नास म्हणजे एकशे चाळीस दिले.
हा चला, हसाने बोनियेचा.
आम्हाला पण माहिती आहे.
हा.
हं.
चला चला, thank you.
भोवणी.
Welcome.
अरे वा. तुम्ही आता बरेच वर्ष मासे कापण्याचा व्यवसाय करता इथे. तरी किती वर्ष झाले असतील आपल्याला?
तरी चार पाच वर्ष झाली.
चार पाच वर्ष. मग याच्यावर घर घराची रोजीरोटी चालते का, होतं का?
काय करणार भाऊ, पोरा शिक्षणाची आहे, करणार ना काहीतरी, व्हायला पाहिजे.
हं. केलंच पाहिजे.
हो, पहिला आम्ही मजुरी करायची, आता त्या जमत नाही ना टोपले घेऊन चालायला.
हां. मजुरी बरं वाटतं का हे जरा हे काम?
या जरा बरा वाटतं कसा.
पण हे जरा असं हे-
हा, भेटलं तर केलं, नाही तर गेलं. मजुरी कशी असतं, केला तेव्हाच भेटणार.
हां, बरोबर.
जीवाचे पण हाल व्हायचे.
जीवाचे पण हाल. पण हे तुम्ही सकाळी आता इथे इथे लवकर येता तुम्ही सहा वाजता समजा आला इथे, दहा अकरापर्यंत उरकतं सगळं, दहापर्यंत.
सकाळी संध्याकाळी. हो, दहा पर्यंत
परत घरी जाऊन परत चार वाजता यायचं.
येतात.
मग याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता व्यवसाय वगैरे की
नाही नाही, काय नाही, अजून काय नाही.
जर समजा इथे कोण मालवणमध्ये आलं आणि त्याला तो जे जेवण बनवून पाहिजे तर तुम्ही देऊ शकता असं?
हं. नाही बाबू, आमच्याकडे तेवढी जागा नाही पर्यटक ठेवायला आम्हाला काय नाही.
अच्छा. नाही, समजा एखाद्याने मच्छी घेतली आणि त्याला बनवून पाहिजे लोकल माणसाकडून तर?
हा, तर कोणाकडे देतो आम्ही बनवायला.
अच्छा. पण सुरमईचं असं आहे की सुरमई कापताना मला वाटतं हे धार लावायच्या जवळ ठेवावं लागतं, धार लय जाते सुरमईला.
हो हो, लवकर लवकर धार जायचं, नाहीतर मांस बाहेर.
धार जाते. हम्म. पण असं आहे की शेपटी साईडला आल्यानंतर जास्त कडक होत जाते ते सुरमई.
हो,
आता ही जी घाबोळी नेली ती घाबोळीचं काय चटणी करतात, भाग काय काय काय?
भाजतात, फ्राय होतात. हा,
अच्छा.
बांगडे घेतलं बरं. होतो होतो.
बांगडे पण तीस रुपये किलो.
हो हो, काय घ्या, तीस रुपये किलो.
आता मुंडी.
आता खातले ते त्यांचे काहीतरी असतं.
काही लोक बोलतात माशाचा डोळा खायचा असतो, डोळा खायला डोळ्याचा डोळ्यासाठी चांगला असतं बोलतात, खरं आहे काय?
डोळा बरा हा. हो, खरं खरं.
आणि सुरमईमध्ये मुंडीचा रस्सा करतात,
रसा रसा बनवतात ना, रस्सा चांगला आहे.
पण सुरमई थाळीमध्ये तर आपल्याला बांगड्याचा ग- रस्सा देतात, बांगड्याच्या रस्स्यामध्ये.
बांगड्याचा रस्सा देतात, ह्याचा आपण सुका बनवला तरी चांगलं होणार.
झालं, संपलं आता, रेडी. एक सुरमई कापाय तुम्हाला जवळजवळ पंधरा मिनिटं लागले.
हो.